लवकर लवकर निघायचं.
आज राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा नाशिकमध्ये येते. आपण देखील त्या यात्रेमध्ये त्या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी जात आहे. पवार साहेब जात आहे, महाविकास आघाडीतील सगळेच नेते जात आहे.
महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, आम्ही सगळे एक आहोत. राहुल गांधींचं महाराष्ट्रामध्ये आगमन झालेलं आहे. नंदुरबार, मालेगाव, <clears throat> Dhule आणि आज ते चांदवडला आहेत. चांदवडला शेतकरी मेळावा आहे आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर सतरा तारखेला मुंबईत समारोप आहे शिवाजी पार्कला, तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील. काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या मेळाव्यासंदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत जोरात होईल. आज नाशिकमध्ये जेव्हा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करेल.
राहुल गांधी सावरकरांच्या जन्मभूमीत येत आहे, सावरकरांची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत होणार आहे.
पाहू ना आता, सावरकर हे या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर, आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आदर आणि प्रेम राहिलं. भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं. आम्ही सातत्यानं सांगतोय त्यांना भारतरत्न द्या, का दिलं जात नाही विषय.
निलेश लंकेंची घरवापसी होतीये, ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अर्थात शरद पवारांकडे जात आहे.
कालच मला समजलं, काल मी आणि पवार साहेब व्यासपीठावर होतो, निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर. घर वापसीपेक्षाही शरद पवार हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील त्या भागात तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होईल.
शरद पवारांनी ज्या शरद पवारांनी ज्या पद्धतीने त्यांच्या ज्यांच्याकडनं जे बाहेर गेले त्यांच्या दोर कापल्याने मात्र शिवसेनेने अर्थात तुम्ही बाकीच्यांच्या दोर कापला, त्यांना पुन्हा घरवापसीसाठी दारं मोकळी करून दिली जातील का जे येणार आहे त्यांना?
भाजपकडनं उमेदवारी जाहीर
नाही, हा दार मोकळा करण्याचा विषय नाही. निलेश लंके यांचं म्हणणं आहे मी कुठेच गेलो नव्हतो.
भाजपकडनं दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये अनेक नवीन नावं महाराष्ट्रामधून देण्यात आलेली आहेत. मात्र यामध्ये प्रामुख्यानं अ, डेलकरांचं देखील नाव अ,
आहे ना, कलाबेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी असलं तरी ती जागा शिवसेना लढणार आहे. कलाबेन डेलकर जेव्हा संकटामध्ये होत्या, अडचणीमध्ये होत्या, तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली.
साहेब, तुम्ही अनेक
अशा अशा वेळेला त्या कुटुंबाला जर इमान नसेल, निष्ठा नसेल तर ठीक आहे, पाहू. हा बोला काय.
नितीन गडकरींबाबत तुम्ही म्हटलं होतं, उद्धव ठाकरे देखील नितीन गडकरींनी आमच्याकडे यावं असं देखील म्हटलं होतं. काल गडकरींचं नाव यावं.
नाही, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे.
भा-
पहिल्या यादीमध्ये आला असता तर आनंद झाला असता.
भाजपची दुसरी यादी आली, महाविकास आघाडीची अजून एकही यादी नाही. इतका उशीर?
कशाला पाहिजे उशीर, कशाला पाहिजे? येईल ना योग्य वेळ. अठ्ठेचाळीस मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर.
संभ्रम आहे, भीती आहे.
अजिबात संभ्रम नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर करतो.
रावेर
शिंदेचे
रक्षा खडसेंना
रावेर
तीन मंत्री केंद्रात चालले.
उमेदवारी देण्यात आलेली आहे. रावेरमधनं जळगाव आणि रावेर एकूणच एकनाथ खडसे यांच्यावर जबाबदारी होती आणि या निमित्तानं त्यांची घरवापसी होणार का अशी चर्चा सुरू आहे.
नाही, मला माहिती.
साहेब, शिंदेचे तीन मंत्री केंद्रात चालले.
आ कोणते?
संजय राठोडांचं पण नाव आहे त्याच्यात.
भाजपच्या यादीत?
शिंदे गटात.
शिंदे गटाकडून ना? मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला ताबडतोब दिल्लीत या, तुम्हाला केंद्रीय मंत्री
साहेब, कालच्या यादीमुळे अजित पवार गटातील अनेक आमदार हे नाराज असल्याचं कळतंय.
मला माहिती. त्यांच्याविषयी आम्ही कशा करता बोलायचं? ते आणि त्यांचे मिंदे गट जे काय आहेत ते पाहतील.
नाशिक लोकसभेबाबत काय आता आढावा घेण्यात आलेला आहे?
शिंदेच्या गटातही चलबिचल सुरू झाली आहे सगळ्या यादीमुळे.
एकूणच उमेदवारांच्या संदर्भात आपण म्हणालात की
नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार, दिंडोरीची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार. हे बघ, येईल ना आता लवकर.
उमेदवार कोण असणार?